शेतकरी बंधूंनो, two wheeler motorcycle bike trolley. आता तुमच्या कोणत्याही नव्या किंवा जुन्या टू व्हीलर मोटरसायकल बाईकला ही रिव्हर्स फॉरवर्ड आणि हायड्रोलिक डम्पिंग ट्रॉली आपण या ठिकाणी बनवून देतो आहे. तर 5 बाय 4 फुटाची ट्रॉली आहे. इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे यांनी आपल्यासाठी ही बाईक ट्रॉली बनवलेली आहे. तर तुमची कोणतीही बाईक या ठिकाणी तुम्ही घेऊन या आणि ही बाईक ट्रॉली बनवून घेऊन जावा. तर 1 टन लोड क्षमता असलेली ही बाईक ट्रॉली 5 बाय 4 फूट साईज आहे. तर याला रिव्हर्स फॉरवर्ड आणि हायड्रोलिक डम्पिंग सिस्टीम याच्यामध्ये आपण दिलेली आहे. Indian agro industries Chakan Pune, Pune Nashik हायवेवर चाकणपासून 5 किलोमीटर अंतरावर संतोषनगर भाम या ठिकाणी आपली ही कंपनी आहे. तर या ठिकाणी तुम्ही प्रत्यक्ष भेट देऊन याचा लाईव्ह डेमो पाहू शकता. समोर आपण याला डबल बंपर दिलेत. तर जे आपले दूध उत्पादक शेतकरी असतील, फळं विक्रेते असतील, पालेभाज्या उत्पादक असतील, vadapav stall असेल, चायनीज स्टॉल असेल, आईस्क्रीमचा गाडा असेल किंवा जे छोटे मोठे दुकानदार असतील, व्यावसायिक असतील, त्यांच्यासाठी रेग्युलर त्यांच्या मालाची ने आण करायची असेल, वाहतूक करायची असेल किंवा दूध उत्पादक शेतकऱ्यांना चारा न्यायचा असेल, आणायचा असेल, मजदूर शेतात न्यायचे असतील, आणायचे असतील, खतं बी बियाणं किंवा जे आपले फळबाग उत्पादक शेतकरी असतील त्यांना आपला माल शेतातून किंवा बागेतून बाहेर काढण्यासाठी बाईक ट्रॉली अतिशय उपयुक्त आहे. शेणखत वगैरे भरून तुम्ही शेतात डंप देखील करू शकता. त्याला हायड्रोलिक डम्पिंग सिस्टीम देखील आहे. तर प्रत्यक्ष डेमोसाठी इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी भेट द्या आणि ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी तुम्हाला घरपोच मिळेल. अधिक माहितीसाठी आपला जो नंबर आहे त्या नंबरला संपर्क साधल्यासाठी तुम्हाला संपूर्ण माहिती घरबसल्या मिळू शकते. तर हा नंबर आहे 9699100225. या नंबरला संपर्क साधून तुम्ही याची संपूर्ण माहिती मिळवू शकता. तर या नंबरला संपर्क साधा. इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी आपली कंपनी आहे. तर या नंबरला संपर्क साधून याची संपूर्ण माहिती व्हॉट्सअपवर तुम्हाला मिळेल, 9699100225. तर या नंबरला संपर्क साधा आणि डिलिव्हरी घरपोच मागवा. पुणे नाशिक हायवेवर संतोषनगर भाम चाकणपासून 5 किलोमीटर अंतरावर आपली कंपनी आहे. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट द्या, लाईव्ह डेमो पहा आणि ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी तुम्हाला घरपोच देखील मिळेल. तर वेगवेगळ्या भागातून वेगवेगळ्या शेतकरी बांधव या ठिकाणी डेमो पाहण्यासाठी येत आहेत, लाईव्ह डेमो पाहताय, स्वतः चालवून पाहताय, त्याच्यामुळे शंका राहत नाही आहे. तर खाली पाटं वापरलं त्याच्यामुळं मजबूत आहे.
ऑनलाईन बुकिंगसाठी या नंबरला संपर्क साधू शकता, 9699100225.
10 एक दिवस लागतो ना मग.
तर तुम्ही देखील या नंबरला प्रत्यक्ष भेट द्या, लाईव्ह डेमो पहा आणि संपर्क साधा.
मग तुम्ही ऑर्डर ते काय थोडंफार पैसे टाकले, गाडी जरी आणून
तर अधिक माहितीसाठी तुम्हाला या नंबरला संपर्क साधल्यास संपूर्ण माहिती तुम्हाला घरबसल्या व्हॉट्सअपवर मिळेल आणि ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी देखील तुम्हाला याची घरपोच मिळणार आहे. तर प्रत्यक्ष डेमोसाठी भेट द्या आणि ऑनलाईन बुकिंग करायची असल्यास नंबरला संपर्क साधा. धन्यवाद.